जेसीबी वर गोपीचा नाद नाही करायचो.
गोप्याने घेतला नवीन JCB.
सकाळी पाच वाजता जातो, सात वाजता तरी येतो आणि दीड एक हजार रुपये आणतो.
अरे काय बोलतो गोप्या, दीड आणि दोन हजार पाहिजे तू लोकांच्या घर मोडले तिकडं.
काय बोलत तुम्ही? तो खायचे वांदे माझ्या नावाला काय कलम लावतो? चांगला धंदा चालतोय तर जळावा नाही एखाद्यावर.
गोपी शेठ, बाद झालं तुमचं बोल बच्चन, चला अभिषेकचं खत भरून येऊ.
माफ कर मला, तू एकटा जण खोऱ्याने कतवड, मी त्याच्या घरी काय येऊ शकत नाही. आधीचे पैसे नाही दिले त्यांनी मला. जेसीबी वर गोपीचा नाद नाही करायचो. सकाळी पाच वाजता जातो, सात वाजता तरी येतो आणि दीड एक हजार रुपये आणतो.
अरे काय बोलतो गोप्या, दीड आणि दोन हजार पाहिजे तू लोकांच्या घर मोडले तिकडं.
काय बोलत तुम्ही? तो खायचे वांदे माझ्या नावाला काय कलम लावतो? चांगला धंदा चालतोय तर जळावा नाही एखाद्यावर.
गोपी शेठ, बाद झालं तुमचं बोल बच्चन, चला अभिषेकचं खत भरून येऊ.
माफ कर मला, तू एकटा जण खोऱ्याने कतवड, मी त्याच्या घरी काय येऊ शकत नाही. आधीचे पैसे नाही दिले त्यांनी मला.
ए ते मालकाचं सोड मला, ते हप्त्यात सांग कधी भरणार आहे.
अयो मालक,
अरे आराम खोरा, हप्ते भरीत नाही आणि जेसीबी घेऊन आमच्या पुढे पळतोय. अरे दीडशे रुपयाचं दीडशे रुपयाचं पेट्रोल उडील त्यामुळं.
हे अरे कोण आहे आपल्या जेसीबी लाडे आले, हाना त्याला.
अहो मालक मीच आहे.
ए मालक आला, ह्यो मालक आहे, ह्याला सोड, त्याला दोन टोले टाक.
ए गप्प आहे, कोण आहे तुम्ही?
जेसीबीचा एखादा हप्ता थकलाय का तुझा?
एक नाही, फक्त चार टकलेत.
हा, तेच वसूल करायला आलो होतो आम्ही.
ए, अहो काय असं देणं घेणं देऊन टाकू आपण. बाबा चहा सांग दोन तीन यांना.
चहा बी नाही हो, सोडा. म्हणजे मी माझ्या आई बापाचा मार नाही खाल्ला. अक्षरशः मला रवीत का आणलंय तुला काय सांगू, माझी बसायची तुझा वा- आवाज ना गेली.
अरे बाळा, तुला आणलं ते काहीच नाही. ह्यो ट्रेलर होता, ह्यो पिक्चर बघायची का तुला? ए ह्यो जेसीबी ना स्टेशनला घ्या, चला.
अहो माय बाप जनता सोडा राव, असं ना करू, चहा पिऊ आपण.
तुला नळीत घेऊन आणतो.